ए, योग्य आहे. अरे वाटाला जाऊन घरी आलोय पुन्हा, कवा निघाती?
हे काय निघलं लगेच?
त्या सासूबाई त्यांचा फोन आला तर वाटेवर येऊन थांबेल हे.
हा का?
हा.
आवरलं.
अहो शांतारामबाई, तुम्हाला यायचंय ना? मग इथं काय उभं राहील माझं तोंड पाहत?
हा.
मला कधी पाहिलं नाही काय?
अहो, मी ते दूध घ्यायला आलते यांच्याकडे.
मी माझी आई सुंदर म्हणजे पाहतच बसायचं का?
अरे देवा, अहो, दूध घ्यायला आलते मी त्यांच्याकडे, उलसक दूध द्या म्हणलं चहाला.
अहो मग घ्या ना पटकन, जाणार. आता चहा पित बसू राहिल्या का?
अहो, उलसक घोट तर प्याऊ दे सारं, सकाळचं आवरून आले मी.
अहो, उठल्यापासून काम आवरीत्या.
अहो आदमापूर जवळ नाही तुमचे, काय खडकी मडकी नाही का?
हा? मग?
उठले का आपण निघले? अहो इथून 450 किलोमीटर आहे.
अहो, असं म्हणू म्हणू माझ्या बीपी वाढायची बाहेर झालेली, माऊली भाऊ, चहा तरी प्याऊ द्या.
तुम्ही घाबरू नका. गाडी कोणती केली माहितीये का? स्कॉर्पिओ. अशी पळाती का नाही?
मग काय, आपण दोघात जाऊ.
आणि जर त्यांना नाही जाम डामात टाकली तर मी डामती. मी कसं पक्का ड्रायव्हर तुम्हाला माहितीये का?
तुम्ही राहून द्या, तुम्ही नका दामटू. तुम्हाला येते बैलगाडी चालिता, मोठी गाडी नाही चालिता येत.
हा? ए तो पाहिलं कुठे मला? मी काय अशी साध्या सुद्धा गाड्या नाही, फॉर्च्युनर अँब्युलन्स आपलं BMW यान गाड्या चालवल्यात.
बैगन. अरे बाई, सांगा बाई, चालेल बिल तिथं बरं का.
नाही नाही, त्यांना काय आला बसू देऊ आपण.
ए बाई, बाई चाल ना.
कुकू लावती ना. आवाज गोळ्या डबडे घेतला का?
धरा होतोय, दूध घ्या.
लय उशीर झाला, लय उशीर झाला. पटकन तुम्ही चहा राहू दे, मी तुम्हाला पुढे चहा पाहिजे तो.
चल चल, चल, जाऊ दे.
भलं अहो खरंच
हे घे.
हाती लागला.
पाहिजे तो. नाही हाटीलाच नाही रस्त्यावरचा, हाटीलाच नाही राहत चहा. मग कुठं राहतो?
लोक काय आता लोक समजले.
हा.
का आपल्या मामाचं घर आहे का पुढं?
मला वाटलं कुठं ओळखीचे काय माणसं तुमच्यावाल्या.
कोण नाही ओळखीचं मला, कोण नाही लय ओळखीचे आहेत. पण चहा पाजला की पैसे मागत आहेत. चला चला या तुम्ही पटकन. पाय आता चाल ना, पाय दम्मा दम्मानी. 4 तास लावले. एक तर गाडी मी तासावर केलेली आहे.
तासावर काय जिसपी आहे का?
लांबून यायचे आम्हाला.
हा
तासावर काय जिसपी आहे का त्या?
राम राम.
राम राम.
अहो तुम्हाला पहाटे 5 वाजता फोन केलेला आहे.
अहो, लांबून यायचे आम्हाला, रस्ता खराब आहे आमच्यावाला.
किती लांबून?
चिखल, अहो चिखल झाला साऱ्या रस्त्याला त्या.
खडकीतून लय लांब झाला का आता?
आम्ही काय तुमच्या नवतर नाही का पाहुणे पळायला? पिशवी जड झाली मरणाची.
त्यांनी कपडे घेतले
सकाळीच उठून बसले ते आई गाडीत.
मग तू काय घेतलं एवढं या पिशीत?
काही खायला नसन घेतलं, लांबचा प्रवास आहे. चिंता घेतल्या असतील साड्या थोड्या, जस का आपल्याला महिनाभर राहायचंय.
अहो, मी काय दोन का तीनच साड्या घेतल्या, परकर घेतला ना.
नाही अजून घ्यायचं ना.
यांचे तर कपडे राहून गेले घरी, यांना घेता नाही येत का यांचे यांचं?
त्यांना कपडे पुढे कपडे राहिले घरी.
जाऊ दे, आई
बस चला आता,
उशीर झाला सांग.
चला बाळू मामाच्या नावानं बसा. हाड. अरे मध्ये घुसा रे, मला येऊ द्या ना.
अहो माऊली भाऊ, सरळ बसा ना जरा. इकडं इकडं कुठं नेऊन राहिलं? मला काय फाटक्यात घालता का आता?
आता काय करू, मी पिंजऱ्यात कोण लेवून झालोय, मला जागा कुठे आहे?
अय्या. हा ना, इकडं इकडंच न्यायला. आणि
आता घ्या ऍडजस्ट करून, आता झाली दाटी रिटी.
अहो ऍडजस्ट करते, पण आता हे मी हे फाटक हे पकट आहे का नाही?
नाही पक्का आहे ते, ते लय पक्का आहे.
हा, हे पक्क आहे.
आपण देवाला चाललोय आणि मी चांगला माणूस, देवाचा माणूस, आणि तुम्ही मला इकडे वाहन तिकडे वाहन लुटू राहिले नुसते एका वाटी धरून.
अहो मी कुठं काय म्हणते? अहो लोटीत नाही, पण तुम्ही झोपाता कशाला? झोपले होते का नाही रात्री? हा
अहो तुम्ही उठल्या दिवस निघता, आम्ही रात्री 3 वाजल्यापासून उठेले. लांब जायचंय, लांब जायचंय आदमापूरला.
हा ना.
निम्या रात्रीत उठून बसलोय, तुम्ही आलेत मस्त दिवस निघल्यावर.
अहो आता सगळं आवरून सावरून यावं लागत माऊली भाऊ.
ते आई मग पाहुण्याला का म्हणजे आणलं?
अहो आता मग जनावर कशी मग दरवेळेस तेच हिंडत येत ना कायम तुमच्या संग, तुम्ही दोघंच हिंडतात, मला नको का एखाद्या वेळेस जायला?
हा ते आहे म्हणा, बरोबर आहे.
आणि मग
तुम्ही असे भांडकुदळ आहे, त्याच्यामुळे तुमच्या संग येत नाही, बरोबर आहे.
हो माऊली भाऊ, म्हणजे बरं आहे का आता?
मग आता मला कळालं.
म्हणजे
पाहुणे हो, तुम्हाला काय भांडणं करायचे का काही आता?
बरं आहे का बाई आता?
अ देवाला चाललो, भांडण नाही, आमच्या गप्पा चालल्यात.
हा? मग कायला कायला भांडकुदळ म्हणून राहिले, भांडण बिचारी आई बाई तुम्हाला.
यांना तर नुसतं मी काही बोललो का यांना भांडणच वाटत येत.
आता मला महिला तिची इच्छा होती बाळू आम्हाला जायची, मग मग माऊली भाऊ म्हणून मग मी निघले.
हा ना, महिला इच्छा होती. आणि ते मोबाईल वर येतात ना व्हिडिओ वर म्हणतात ना, अरे इतकं भारी, मला तर असं झालं कवा जाईन आणि कवा दर्शन घेईन मामाचं.
हा हा. अहो मी बी ते व्हिडिओ पाहूनच मला लय वाटायचं कधी जाईन मी बाळू मामा दर्शन, पण आज आले बाबा यो. हा ना,
हा बरं झालं. त्याच्यामुळं आनंदाने चला, धासपूस करू नका, लोटालाटी करू नका.
येस ना. मग नाही दासपूस नाही करीत हो माऊली भाऊ.
थोडाफार जरी डुकला लागला असं झालं तर अरे
अहो पाहिलं का आता डुकले कशाला घेतात?
का पाहुणा पाय बर का पाहुणे हो, तुम्हाला
अहो
देवाचं काय गाणं म्हणावा.
घरी ठेवायला पाहिजे होता गड्या खरं.
हा हा ना.
त्याच्यामुळे ते त्यांच्या जोडीदारा सांगायचं बरं राहते. इथून पुढं पाहुणा जर नाही,
मी बसू का गाडी चालवायला मग? तुम्हाला जर मी जड होत असेल तर?
नका हो नका, आम्हाला देवाला जायचंय, देवून येऊन घरी जायचंय लेकरा बाळा, तुम्ही कशाला चालविता?
नका नका नका.
अहो मला गाडी लय भारी, तुम्ही पाहता खरी एकदा.
नको नको, तुमची का नाही तुमची प्रॅक्टिस आपण घरी तिकडे घेऊ पुढं.
आणि त्यांना येते बैलगाडी चालवता,
हा बैलगाडी घालतात काट्यात.
इथं काय बैलगाडी नाही हर उर करायला, सर्जन राजा करायला.
अहो त्या दिवशी ती बैलगाडी काट्यात गेली होती त्या वड्यात.
हा, मग ती काय पंक्चर झाली का?
अहो पंचर नाही झालं, त्या बैलाला काटा टोचला ना, किती रक्त निघलं. आमचा बैल नेलता
हा, मग आता त्यांनीच ओढलं का मी त्याला घातलं काट्यात? तो नवीन होता.
कासरा वडा. अहो माऊली भाऊ कासरा वडावा लागतो आणि इथं चालले तुम्ही ते गाडी चालवायला.
कासरा.
हा काय झोपली ते पाहुणा पाय तिकडे तिकडे चालले त्या ताईच्या अंगावर.
बसा बाई गप. काय काय हो?
काय झालं रे?
हा.
काय झालं?
तिकडे तिकडे कुठं चालले तुम्ही?
तिकडे तिकडे कुठं काय गाडीच्या खाली चाललो काय आता?
इथे आता पुढे तुम्ही बसायला बायात जाऊन बसले कुशल त्या ताईपाशी.
बाया जाऊन बसले? अरे मी तर म्हणलो मी पुढे बसतो, तू बसू दे ना.
हा. मी कधी नाही म्हणले, तुम्हीच म्हणे मला माग बसायचं.
आणि मी नाही जाऊन बसलो, मी आधी बसलो होतो, त्या येऊन बसल्यात.
हा.
आणि आपण देवाला चाललो, तो हे असं शौच घ्यायचं काम बंद कर जरा.
ते भांडण बंद करा. आपण काय करू, पुढं गाडी उभा केली का मग पाहुण्या तू मागं जाई का पाहुण्या पैसे.
हा. हा, मी जाते माग त्यांच्यापाशी.
हा ये.
हा, येते.
ये, तुला दरवाजात घालतो, ये.
हा, दरवाजात घालतो. पाहिलं काय कसे बोलत आहे?
मग इथं जागा आहे का बसायला? चांगली तुला जागा दिली बसायला तर तुला लय तीनदाच माग पाहू राहिली, तीनदाच माग पाहती.
देवाला चाललं दाखा.
काय मन आहे रे तो?
मग नाही, तुमच्या मनात तसं आलं.
काय तसं आलं ना असं आलं?
काय भांडण बाई पाहुण्या हो, भांडण नका करू.
माझ्या माझ्या मेवणी सारख्या आहेत त्या.
हा ते काय म्हणून राहिले, काय मेवणी सारखे बहिणी सारख्या नाही का?
तुला म्हणले ताई त्यांना घेऊ नको म्हणून. काय बहिणी सारखं म्हणा ना.
बहिणी लय आहेत मला, मग मेवण्या नको का काही? का सगळ्या बहिणी करून घेऊ? हे हातपाय किती गज भरलाय अजून आता इथपर्यंत भरू का?
मग काय होत, बहिणी बरे ना, मेवण्या कायला लागायच्या?
मग बहिणी बऱ्या ना. हा.
काय पाहुण्या
सगळे लागत आहे माणसाला, गणगोत पाहिजे जास्त कमी.
हा.
हा जास्त कमी गणगोत लागत.
बहिणी लागत या, मेवण्या लागत या.
बहिणी जास्त असल्या काय बहिणी काय टोचत आहे का?
अहो कोल्हापूरला, कोल्हापूरची देवी करू बर का सासूबाई आपण.
हा चालन चालन, मी नाही गेले बाई कधी आले आयुष्यात, बरं होईल.
अहो माझी लय तिची इच्छा आहे आणि इतक्या लांब पुन्हा कवा जाणं व्हायचंय?
हा
माझं जाऊ दे समजा, माझं माझे वय आयुष्य पडलं, पण तुमचं वय झालं आता, तुमचं जाणं होतंय की नाही होतंय पुन्हा? हो
म्हणजे काय म्हणून राहिले, म्हणजे माझ्या मुळावर उठले काय तुम्ही?
नाही तसं नाही, वयामानाने म्हणतो, वय झालं तुमचं वय.
हा वय झालं म्हणा तर
हा हे मामाचं तर लय वय झालं, मेहंदी लावून आलेत म्हणून काय दिसू राहिलेत लहान लेकरावानी.
अहो पाहिजे ना ती पाहुणे हो.
मेहंदी लागती पहिली.
तुम्हाला उघड टक्कल आहे म्हणून तुम्ही जळाता माईवर.
70च्या आसपास गेले असतील मामा.
आता कोणी पाहिलंय जन्मतारीख?
जन्मतारीख कोण पाहत बसलंय
आजकाल आहे ना, आताच्या जमान्यात 70च्या पुढे आयुष्यच नाही माणसाला.
नाही.
हा हा
अहो चांगलं केलं तर किती का दिवस टिकत पाहुणे हो.
हा पुण्य केलं तिची करताय
मग
पुण्य नाही, पुण्य करा नाही तर पाप करा, आयुष्य तेवढं आहे.
मग. हा
आणि तुम्ही काय पुण्य करू राहिलेत?
अहो आम्ही पुण्य करतो आमची तर रोज आहे ना शेळ्यात आणणार लोक, आम्ही रोज त्याला पाणी देतोय.
मग हा.
हा
मग म्हणतात ना पाण्याचा धर्म करा, आम्ही रोज पाणी देतो रोज.
तुम्ही पाणीच पाहिजेत नुसते पाहुण्याला पण आणि शेळ्यांना पण आणि सगळ्याला.
आणि मग कोण काय
खायला कधी नाही करणार. अहो खायचं पण पुण्य राहत आहे, खायला चारलेलं अन्नदान.
अहो.
तारे डोंगराची हवन बाईला सोसे नगारवा. क्या मौसम आया है, क्या मौसम आया है. काय हिरो लोकालाच अधिकार आहे का आईश करायचा आणि असं डोंगरा डांगरांनी फिरायचा? आपल्याला काय, आपण गरीब आहेत, पण मग आपल्याला काय डोंगर पैसे मागू राहिला काय फिरायला?
खरंच ना. खरंय खरंय खरंय.
हा, आणि मग तुम्हाला काय घाई झाली लगेच चला चला पळा पळा?
अहो, पुढे देवाला जायचं म्हणून म्हणतो माऊली भाऊ.
हा.
आता हे डोंगरातच फिरत बसल्यावर हा.
देवाला आपण देवाला चाललेलोच आहे, पण थोडं जर हातपाय मोकळे होते, डोंगर दर्या पाहायला भेटत, जीवनाचा आनंद.
अहो, जीवनाचा आनंद बा. कळालं कळालं, बरोबर आहे ना.
या एवढ्या तिकडून पळत या पळत, हा असं करीत मला काय, मा काय नाव घेशील?
पळत?
माऊली म्हणून नको येऊ, काहीतरी असं दुसरं.
पळा.
अरे काय पळायचं काय बघ, काय कुठं घुसेल लेकराला.
हा हा बा.
बरं मी येतो ताई, तुम्ही तिथं थांबा, मी तुमच्याकडे पळत येतो. हा नाही
काय झालं?
मग तोही नाही तर मग
नाही तर मग म्हणजे काय माऊली भाऊ, चला.
काय भारी वाट राहिले मामा.
भांडणं काढते बाई ती बाई भांडायची बी बरं आहे का?
हा,
तुम्ही आता का माझ्याकडे पळत नाही, तुमच्याकडे येतो.
अहो अहो माऊली भाऊ, गुडघे दुखू राहिले, शेळ्या माग पळू पळू उभा राहा, निसर्ग पान, चला तिकडे जेवाय खावायला.
अहो नका, आपली धडक झाली तर ब्रेक नाही लागायचं.
काय इकडं पळा तिकडं पळा.
म्हणे पळा तिकडे इकडे पळा, हे दगड पाहिले का खाली?
आणि मग ते याला टीव्हीला बॅलन्स टाकू टाकू पाहतात ते हिरो हिरोईन पळतानी, आणि आपण पळतानी पाहिलं ना काय होईल?
हे काय शेळ्या वळायला जातात का? आपल्या गुडघे शेळ्या वळवळ दुखू राहिले जनावर पळू पळू.
पण आता काय शेळ्या वळून राहिलो का आपण? पळू ना, यांच्या मोबाईल मध्ये घेऊ ना, यांच्याकडे मोबाईल आहे.
पाहुणे हो, एक काम करा, तुम्ही असे पळा चौकून आम्ही पाहतो तुम्हाला.
हा, आमच्याकडे कडे पळत राहा तुम्ही.
हा, पळा बरं, काय काय पळा त्या.
मी तुम्हाला ती हिरो हिरोईन कशी पळत तुम्हाला दाखवून देऊ का?
हा दाखा दाखा.
थांबा थांबा, मी इथून इथून येतो, इथून लय लांब नका जाऊ.
काय
रेशमा
अरे देवा, असं पळत का पळत देव?
चला घरी, चला जेवायला.
अहो, असे पाय फेकीत नाही पळत होते.
बाळू मामाच्या नावाने चांग भले, जय बाळू मामा. लय दिची चौथी बाळू मामा दर्शन झालं, आनंदी आनंद झाला. काय भारी दर्शन झाले योगी.
लयच भारी दर्शन झालं.
हा ना. अरे अरे पण ते सासूबाई ते तू आई ते कुठे आहे?
अहो कुठं आहे पहा ना, तिकडं गर्दीत आहे का काय नो.
आदमापुरात तुझी आई माझी सासू हरवली.
हा माझ्या आई हरवली, तुम्हाला लय आनंद झाला असेल.
अरे नाही रे, आनंद नाही झाला, गाणं आठवलं मला रे.
हा
मूर्ती घ्यायची.
गाडीत लावायचं काय?
पगार होणार आहे.
कुठे चालली ना पाहुणे हो?
12 वर्ष झाली माया लग्नाला, तशी माया दारात येऊन बसली. हा खाती तर खाती, फुकटचं मी आणू आणू घालितोय, वरून लेकीचे कानं भरीती. आता मी हा चान्स तर सोडणारच नाही, तुला दरीतच लुटून देतो आता.
पाहुणे, तिकडं पहा, तिकडं पहा, एवढ्या लांब काय आणलंय?
एवढ्या लांब काय आणलं?
काय आणलंय?
अहो, हे पायासाठी पाना दरी किती भारी आहे.
बाबा, बहुत भारी आहे, भेव वाटत बाई, काय खोल दरी आहे.
हा? अहो, कधी आपल्याला पाहायला भेटत आहे का असं?
नाही नाही.
आपल्याला काय आहे? चार बांधाच्या आत आपण, अहो घासन गिन्नीन गवत, हे काय आहे?
हा, ते काय
किती भारी वाटतंय.
भारी भारी.
पहा बरं, एकदा पुढं व्हा ना, पुढं व्हा ना,
आम्ही पाहुणे हो.
व्हा पुढं.
आता किती पुढं पाय खाली पडेल ना पुढे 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 किती पुढे आता काय खाली
पाहुणे हो, अहो, काय करू राहिले?
अगं बाई, अगं बापरे.
काय काय सासूबाई, सासूबाई,
अहो, मग एकूण ती एक बायको कश काय व्हायना जाळून पळून भाकरी घाली ती मला लोटून देत होते काय तिला?
नाही, मी दरी दाखवायला आणली होती, त्याचा पाय घसरला तर मी धरलं, मी धरलं.
पाहुणे
अहो, पाय घसरला असता तर तुम्हाला सुद्धा नसती ऐकी, एक्सप्रेस वाणी सुटली असती.
अहो, मी किती ताकद लावली.
कुठे इकडे इकडे काय आली होती तू?
अहो मामा, मी वाचवलं.
बाजूला.
मग पाहुण्याने आणलं म्हणे, इकडं पहा डोंगर, तिकडं पहा. मला ढकलून द्यायसाठी आणलं होतं का पाहुणे?
सासूबाई, हे बा, तुमचं पाय पडतो, मी असं कधीच करणार नाही.
येऊ का कुठे, येऊ का? येऊ का कुठे गेली?
ए, येऊ दे.
काय आलं पाहुण्याने
अरे
नाही, मी नाही.
मला इकडे डोंगर पहा, तिकडे पहा, इकडे आणून ढकलून देत होते.
मामा, मामा, मी असं करीन का मामा? मा किती जीव आहे?
अहो, पण तुम्ही ढकलला होता ना जणू.
मा किती नाही, त्या पडायला लागले, मी वाढलं होतं.
हा.
अशा
नाही असं.
असं मला लुटून देतो पाय ना, मला कसे काय
असं करीत होते का? असं करीत होते?
अरे,
मुळे रुसलेले.
माझ्यावर एवढा मोठा आरोप. अरे, माझ्या मनातून किती जीव आहे तुमच्यात माझा,
अहो, पण आम्ही बिगर भाकरीचं मेलो असतो ना आता.
माझा किती जीव आहे तुमच्यात, कोणाला सांगू मी? मला वाटतंय म्हातारा माणूस माझ्या दारात येऊन बसावा आणि मी कमिलेला घासातला घास मी त्यांना द्यावा.
हा, हे जोर आलता पाहुण्याच्या, भाकरी खाते माहिती नाही पा म्हातारी हिरा म्हणून म्हातारी लुटून देत बेतच होते काय पाहुणा?
नाही, असं कधीच नाही मनात येणार.
तुला म्हणलं होतं.
असं मनात आलं तर मला मीच पडत दरीत.
हा?
आहा, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया, माऊली भाऊ, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया, माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, आपला माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ आला, आपलाच माऊली भाऊ.